तुम्ही देवाचा देवाला शरण जाण्याचा, मग तुम्ही देवीचं महात्म्य काय सांगणार? देवीचं महात्म्य सांगावं एवढं आपण मोठे नाहीत गड्या, पण सांगू तुम्हाला देवीचं वर्णन तुम्ही आम्ही काय करणार हो? ती जगदंबा आहे, या विश्वाची जननी आहे ती, आदिमाया आदिशक्ती, विश्व चालवणारी ती आहे. अहो तिला जर क्रोध आला तर सगळ्या देवाला तिच्या समोर नतमस्तक व्हावं लागतं. आई शांत व्हा गड्या, हे लेकराच्या कल्याणाकरता अहो ले-, लेकरांचा सांभाळ करायचा असतो. तुम्हीच जर क्रोध धरला मनामध्ये तर या लेकरांचं कसं होईल हो? म्हणून ती माता सामान्य नाही, त्या मातेचा आपण जयघोष करतो. आता पटकन मी सांगून जाईल, नऊ दिवस त्या दे-, देवीचा आपण जागर करतो. किती दिवस? नऊ दिवस. किती? नऊ दिवस. नऊ दिवस का हो? नऊ दिवसच का जागर करायचा? नऊ दिवस जागर का करायचं? बरीच लोक नवे नवे आपल्या सगळ्याला माहित आहे, नऊ दिवस देवीने युद्ध केलं म्हणून नवरात्र. नऊ दिवस युद्ध केलं म्हणून आपण काय म्हणतो? नवरात्र. पण माझ्या बुद्धीने किंवा गुरुवर्याने मला जे सांगितलं, माझ्या वाचनात आलं, मी ते सांगून जाईल. नऊ दिवस याच्याकरता, याच्याकरता नऊ दिवस कशा करता? तर लेकरू जेव्हा जन्माला येण्याच्या अगोदर आईच्या उदरामध्ये असतं, तेव्हा आईच्या पोटामध्ये किती दिवस असतो लेकरू? नऊ महिने, नऊ महिने नऊ दिवस. आता वरचे नऊ महिने सोडून द्या, आता ते नऊ दिवस. जेव्हा आईच्या गर्भामध्ये नऊ दिवस वरचे नऊ दिवस असतो ना, तेव्हा त्या लेकराला सगळं काही आठवतं. मागचा जन्म काय काय केलं होतं, काय काय करायचं होतं. मग तो जीवात्मा जेव्हा आईच्या गर्भामध्ये त्या नऊ दिवसाचा असतो, तेव्हा तो जीवात्मा विचार करतो की अरे गेल्या जन्मात काय करायचं होतं, केलं काय, पण आता चुकलं, इथून पुढे तरी आपल्याला चांगलं करावं लागेल, इथून पुढे तरी या जन्माचं सार्थक आपल्याला करावं लागेल. म्हणून तो विचार पोटामध्ये. आणि ते नऊ दिवस त्या लेकराला एक वेगळी ऊर्जा प्राप्त होते की त्या जीवात्म्याला सगळं आठवायला लागतं, काय करायचं काय नाही, आपण देवाशी जोडलेलो ते सगळं आठवतं. बाबांना सांगू तुम्हाला. नंतर नऊ दिवसानंतर ते लेकरू या पृथ्वी तलावर येतं, आल्यानंतर मात्र सगळं विसरतं, काय करायचं होतं, काय करतोय, सगळं विसरून जातं. आणि विसरल्या ते विसरतं का माहित आहे का? कारण ज्या क्षणी त्या लेकराची आईला जोडलेली नाळ कापली जाते त्या क्षणी मात्र लेकरू सगळं विसरून जातं. का? नाळ जोडलेली आहे. आदिमाया आदिशक्तीशी सुद्धा आपलं नातं तसंच आहे. नऊ दिवस देवीचं तर बघा, हे नऊ दिवस एक एनर्जी आपल्यामध्ये निर्माण होते. नऊ दिवस आपण स्वतःला मी आहे असं म्हणत नाही, आम्ही देवीची लेकरं आहोत असं म्हणतो. एक ऊर्जा प्राप्त होते नऊ दिवस. आणि नऊ दिवसानंतर जेव्हा आता दहावा, अ, ते अरे दसरा येतो, दहा दिवस झाले की दसरा आला की दसऱ्याला मग आपल्याला काय करायचं? जेव्हा आता नऊ दिवस झाले देवीची नाळ तुटली गेली, पण नाळ तुटल्यानंतर मात्र नव्याने जन्म घ्यायचा आपल्याला. नव्याने का? दसऱ्या दिवशी प्रत्येक ठिकाणी रावण जाळला जातो. पण मला एक वाटतं, नऊ दिवस देवीचा जागर करून दसरा का आहे? याचं कारण नऊ दिवस नऊ भक्तीचा वास आपल्या शरीरामध्ये करायचा. नवविधा काय जाणी जे भक्ती, नऊ प्रकारची भक्ती आहे. त्या नऊ प्रकारच्या भक्तीचा संचार आपल्यामध्ये नऊ दिवस करायचा आहे. आणि दहाव्या दिवशी जर एखादा अवगुण आपल्यामध्ये राहिला तर त्या अवगुणाचा नाश दहाव्या दिवशी करायचा आहे. म्हणून दहाव्या दिवशी काय आहे? दसरा, बरं का. पण बऱ्याच ठिकाणी दसऱ्याला फक्त रावण जाळला जातो. मेलेला रावण कितीदा जाळायचा बाबा, मेलेला रावण कितीदा जाळायचा. पण माझं एकच सांगणं आहे, त्या मूर्तीतला रावण जाळण्यापेक्षा कुठंतरी आपल्या अंतःकरणामध्ये वाईट विचाराचा जो रावण आहे, स्त्रियांकडे वाईट दृष्टीने पाहणारा जो रावण आहे, इतरांचा द्वेष करण्याचा जो रावण आहे, इतरांविषयी मस्करी, इतरांचा राग करण्याचा जो रावण आहे, या दसऱ्याला एकच माझं सांगणं आहे, या दसऱ्याला भले आपल्याला मूर्तीतला रावण नाही जाळता आला, नका अवश्य नका जाळू, परंतु आपल्या अंतःकरणातला वाईट विचारांचा रावण जाळा, आपल्या जीवनातला दसरा साजरा झाला. हे कळलं तर प्रत्येक दिवसाचं महिमा आहे बरं का बाबा. म्हणून नऊ दिवस आपण नऊ शक्तीचा संचार स्वतःमध्ये करायचा आणि दहाव्या दिवशी त्याचं काय करायचं, दहाव्या दिवशी एखादा अवगुण राहिला तर त्याचं नाश करायचं. याच्याकरता नऊ दिवसाची नवरात्र आणि नंतर आपला दसरा आपण म्हटलं जातो. अनेक महात्मे आहेत, अनेक वेगवेगळे कारण आहेत, तेवढी सांगायला आपल्याला वेळ नाही. आणि नंतर आपण घट बसवतो, प्रत्येकाच्या घरी घट बसवले जातात. बस.
Marathi Tadka.